तुळजापूर तालुकास्तरीय निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण उत्साहात संपन्न झाले असून ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
सुंदर वळणदार अक्षर हे विद्यार्थ्यांची उंची वाढवतात. कष्टाळू आई वडील या विषयावर निबंध ग्रामीण विद्यार्थ्यांनी सुंदर पद्धतीने लिहिले आहेत. त्यांचे कौतुक करावे तेवढे कमी असून खुदावाडी ग्रामस्थांनी तालुकास्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून ग्रामीण भागातील विद्यार्थी उंच शिखरावर जावे हे त्यांचे स्वप्न असल्याचे मत ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांनी व्यक्त केले आहे.
की माझे कष्टाळू आईवडील या विषयावर एक सुंदर अक्षर आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करता आलं तर पहा, आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांचं आजकाल काय मत आहे हे जाणून घेण्याचे उत्सुकतेच्या पोटी आपण ह्या विषय त्यांच्यासमोर ठेवू म्हणून निबंध स्पर्धेचं आयोजन केलं. तर मुलांनो, आपण घरामध्ये आज काय पद्धतीनं आजच्या आई वडिलाकडे बघता आहोत? मायबापाची जागा पाप्पा मॉमनं घेतली, मायबापाची संस्कृती आणि संस्कार आणि आजचे मॉम आणि डॅड यांची संस्कृती आणि संस्कार यांच्या विद्यार्थ्यांच्या मनावर काय परिणाम होतो आहे, त्यांची काय पद्धतीनं जडणघडण होते आहे किंवा ते आजच्या मॉम आणि डॅडना काय पाहत प्रकारे पाहत आहेत, त्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी काय आदर आहे, काय श्रद्धा आहे, त्यांच्या योगदानाची जाणीव आहे काय, हे सगळं चाचणी करण्याचे एक माध्यम म्हणून या विषयाची निवड केली. अर्थात आम्ही जेव्हा तुमच्या एवढे होतो किंवा तुमच्यापेक्षा लहान होतो तेव्हा आमच्याकडे मायबापाची संस्कृती होती आणि त्या पद्धतीने बघत होतो. आणि आज त्या संस्कारातून, त्या संस्कृतीमधून तुमच्या काय पद्धतीने तुम्ही विचार करता आहात. सातवीत जाणारा मुलगा वडिलांना तुम्हाला अजून कसं कळत नाही पाप, ही संस्कार ही संस्कृती आहे काय आणि आजही वस्तुस्थिती आहे का, हा एक पाहण्याचा प्रयत्न आहे. आणि काय चुकतंय, काय बरोबर आहे, काय सुविधा निर्माण झाल्या, विद्यार्थ्यांच्या मनावर काय संस्कार करीत आहोत, आई वडिलापासून, शिक्षकापासून, पालकापासून त्यांची जडणघडण काय होते आहे, ते अतिशय आनंददायी आहे का किंवा नसेल, काय करता येईल, कोण जबाबदार, हाही एक विचार करण्याचा भाग होता. यापूर्वी आपण नवरात्र महोत्सवामध्ये विद्यार्थ्यांची एक निबंध स्पर्धा घेतली. मोठ्या विद्यार्थ्यांना आपण सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंतच्या त्यांना माहिती व्हावं का, त्यांचं वाचन कसं आहे, MAHARASHTRAतील महिला संत आणि त्यांचं कार्य हा विषय दिला होता. हेतू असा होता की संतांची परंपरा जी आमच्यापर्यंत त्यांचे विचार, त्यांचे संस्कार, त्यांचं साहित्य आणि त्यांच्या वाचनामधून आमच्या जीवनावर आमच्या विचार झालेला जो परिणाम यांच्यापर्यंत आपण खरोखर पोहोचू शकलो का? एक माध्यम म्हणून MAHARASHTRAतील महिला संतांचं कार्य काय बघतायत, काय पद्धतीने बघतायत, हा एक चाचपणीचा विषय होता. आणि छोट्या वर्गातील मुलामुलीसाठी आम्ही माझा आवडता सण हा विषय दिला होता. आजकाल ही मुलं सणाकडं एक परंपरा म्हणून बघत आहेत, करमणूक म्हणून बघत आहेत का एक चांगलं माध्यम आपल्या आनंददायी देणारं माध्यम आहे अशा पद्धतीने बघत आहेत का, त्याचा विपर्यास होतो आहे किंवा करमणुकीच्या पुढे जाऊनही एक अतिशय वाईट अशा पद्धतीनं साजरं करण्याचा प्रकार आहे का?
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Dharashiv.